Thane महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील पिसे उदचंद केंद्र व टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब सबस्टेशन मधील पावसाळ्यापूर्वीचे आवश्यक कामे, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर ऑइल फिल्टरेशन करणे व इतर आवश्यक कामं बुधवारी करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 21 मे रोजी याचं काम केलं जाणार आहे. त्या अनुषंगाने या कालावधीमध्ये सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंतचा पाणीपुरवठा शटडाऊन करण्यात येणार आहे. सदर दिवशी मेस 10 प्राधिकरणाचा पाणीपुरवठा झोनिंग करून सुरू ठेवण्यात येईल. त्या अनुषंगाने 21 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Johnson, कळव्याचा काही भाग इत्यादी भागातील पाणीपुरवठा 12 तासांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. वरील शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा करण्याची शक्यता आहे. तर नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा, ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे ही विनंती ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे.